नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे तिखट शंकरपाळी. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्यात मी 10 मिली गोडे तेल गरम करून टाकून घेतलेलं आहे. आता मी त्यात 1 चमचा ओवा चोळून टाकून घेत आहे. नंतर मी 1 चमचा लाल तिखटही त्यात टाकून घेणार आहे. 1 चमचा मीठ, मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. हळदही थोडी टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मी मिक्स करून गरम पाण्यामध्ये मळून घेणार आहे. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ फार पातळही नाही करायचं. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे आणि आता याची आपण एक चपाती लाटून घेणार आहोत. चपाती एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. चपाती पातळ लाटली की आपले शंकरपाळ्या कुरकुरीत होतील. आणि आता आपण याची शंकरपाळी कापून घेणार आहोत. तुम्ही ह्या शंकरपाळ्या फिरकीच्या चमच्यानेही काढू शकता आणि या शंकरपाळ्याचा आकार तुमच्या आवडीनुसार लहान मोठाही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने मी ह्या शंकरपाळ्या काढून घेत आहे. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्या अगदी आपल्या सुट्ट्या होत आहेत, एकमेकांना चिटकतही नाहीत. आपले पीठ खूप पातळ झालं तर शंकरपाळ्या एकमेकाला चिटकतील, म्हणून पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. आत्ता मी शंकरपाळ्या तळून घेत आहे. शंकरपाळ्या अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि शंकरपाळ्याला थोडासा लाल कलर आला की आपण त्या काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले शंकरपाळ्या तळून झाल्या आहेत आणि त्या मी आता काढून घेत आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.